श्री स्वामी समर्थ. आला आहे, स्वागत आहे तुझे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हे बघ, तू नवीन काही नवीन सुरुवात करत आहेस, मला माहिती आहे रे, मला ठाऊक असते तू कोणती नवीन सुरुवात करत आहेस ते. तू सध्या कोणत्या तरी स्थळावर किंवा कोणत्या तरी क्षेत्रामध्ये प्रयत्न करायला सुरुवात केला असणारच, पण करण्या अगोदर माझे हे वाक्य आहे, यश भेटल्याशिवाय राहणार नाही, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. एवढे माझे वाक्य ऐक आणि सहमत जर असशील तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि मी आजपासून हेच करणार एवढं लिहून तर बघ रे आणि पुन्हा बघ चमत्कार. हे बघ, जेव्हा तू काही नवीन करायला जातो ना, त्यामध्ये तुला सर्वात पहिल्यांदा एकच येते, ते म्हणजे टेन्शन. हा माझा प्रयत्न यशस्वी होणार का नाही. आणि हे बघ, जेव्हा काही तू प्रयत्न करायला पहिल्यांदा जातो त्यामध्ये तुला पहिल्यांदा यश भेटणार नाही. हे बघ, भेटणार नाही म्हणून जर तू हार मानलीस ना, तू कधीही यशस्वी होणार नाहीस. म्हणून कधीही लक्षात घे, प्रयत्न करायला सुरुवात केला असशील तर माझं नाव घे श्री स्वामी समर्थ. आणि तू जे काही करणार आहेस ते मनामध्ये एकदा म्हण, तुझ्या माझ्यासमोरच म्हण. म्हणलूस ना, ओके, सर्व ठीक आहे. आता मनामध्ये म्हणल्यानंतर आता इथे माझ्यासमोर शांत हो, इथे माझ्यासमोर मनामध्ये आता एकच गोष्ट म्हण, ते म्हणजे मी आता सकारात्मक विचार करीन, नकारात्मक विचार व गोष्टीकडे मी कधीही वळणार नाही. आणि मी ज्यामध्ये प्रयत्न करत आहे त्यामध्ये मला कमीत कमी 1 वर्ष किंवा 4 महिने इतक्या कालावधीत यश प्राप्त होणार नाही किंवा अनेक वर्ष असतील. मात्र मला माझ्यावर विश्वास आहे, स्वामी समर्थवर विश्वास आहे, आई वडिलांवर विश्वास आहे, मला विश्वास आहे. मी प्रयत्न केल्यानंतर मला यश आता नक्कीच प्राप्त होणार, कारण माझे कष्ट आहेत त्यामध्ये कष्टाचे फळ मिळते म्हणतात, म्हणून मला आता यश प्राप्त होणार इतके मन मनामध्ये. हे बघ, कधीही यश प्राप्त होण्यासाठी तुला एकच पर्याय असतो, ते म्हणजे कष्ट. आणि हे बघ, नुसतं कष्ट करत जाऊ नको, जरा सकारात्मक विचार ठेव डोसक्यामध्ये. नकारात्मक विचार जर ठेवलूस तर कधीही यशस्वी होणार नाहीस. सकारात्मक विचार जर ठेवलूस ना तर काही अशक्य हे शक्य होऊन जाते. त्यामुळे सकारात्मक विचार ठेव. आणि हे घे, जेव्हा तुला लोक नावं ठेवतात ना, तेव्हा तू समजून जा तू प्रगतीच्या मार्गावर जात आहेस. कारण लोक तेव्हाच नावं ठेवतात जेव्हा तू काहीतरी चांगलं करत आहेस, मात्र लोकांच्या डोळ्यामध्ये ती खपत नाही. त्यामुळे लक्षात घे, काहीतरी चांगलं करायच्या मार्गावर आहेस, म्हणून कधीही हार मानू नको. तुला ही तुझी परिस्थिती सुधारायची आहे, तुला परिस्थितीचे गुलाम बनायचे नाही, परिस्थिती तुझे गुलाम बनावे असं तुला काहीतरी करायचे आहे.
तुझे स्वप्न तुला साकार करायचे आहे, इतके मनात घे. आणि अडचण आली असेल तर श्री स्वामी समर्थ, मी आहे रे. तू फक्त भक्कमपणे, मी भक्कमपणे पाठीमागे तेव्हाच त्याच भक्ताच्या राहतो जो भक्कमपणे प्रयत्न करत असतो. कुणाच्या पण मी पाठीमागे हत नसतो. असेल तसे कुणाला देखील चांगलं चांगलं होत नसतं. कुणाचे देखील यश प्राप्त कसं पण होत नसते रे, त्याला प्रयत्न केल्याशिवाय पर्याय नाही. सकारात्मक विचार ठेव. अडचण आली असले तर श्री स्वामी समर्थ इतके म्हण. चल तर जातो आता, मी आहे तुझ्या पाठीशी, भिवू नको. मी जातो आता, चल तर.